नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आदेश न्यूज नेटवर्क, पुणे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट. बांधकाम विभाग झोन क्रमांक 5, पुणे महानगरपालिका या ठिकाणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने अनधिकृत बांधकामाच्या विरोधात तक्रार अर्ज दाखल करण्यात आले असून या तक्रार अर्जांवर त्वरित आणि तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. विषय असा आहे की सर्वे नंबर 425-26, गोलटेकडी इंडस्ट्रीयल एरिया, मीनाताई ठाकरे वसाहत, पुणे 37मध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनधिकृत रीतीने बांधकाम केले जात आहे. मोठ्या कंपन्यांमध्ये सर्व बाजूने पॅक करून बांधकाम केले जात आहे. अशा प्रकारचे बांधकाम केल्यानंतर कामगारांना खूप त्रास सहन करावा लागत आहे, कारण या ठिकाणी आगीसारख्या दुर्घटना घडल्या तर कंपनीमधून बाहेर पडण्यासाठी कुठेही जागा ठेवण्यात आली नाही. असेच एक कंपनी आहे, सरफेस कल्चर नावाची कंपनी. या कंपनीच्या आजूबाजूला कुठेही जागा न सोडता पूर्णपणे पॅक करून घेण्यात आलं आहे. तरी पुणे महानगरपालिकाने अशा प्रकारचे अनधिकृत बांधकाम करणाऱ्या कंपनींवर त्वरित आणि तातडीनं कारवाई करून उर्वरित जागा मोकळी करण्यात यावी, अशी आपल्याकडे कळकळीची विनंती आहे. राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज नेटवर्क.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.